नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली या ठिकाणी मित्रांनो एकूण चारशे पदांची क्लार्क या पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि क्लार्क हे पद ज्युनियर असिस्टंट क्लार्क हे पद आहे आणि या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत आणि पात्रता आणि निकष खालीलप्रमाणे आहे. ज्युनियर असिस्टंट क्लार्क पद आहे, पात्रता आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर व M S C I T किंवा तत्सम संगणक परीक्षा उत्तीर्ण आवश्यक, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन आणि M S C I T किंवा त्याला समकक्ष असा कोर्स झालेला असावा. इतर पात्रता पहा, कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर पदवीधारक असावा, जर असेल त्याला प्रिफरन्स दिला जाईल, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर. त्याचप्रमाणे G D C and A S D C M banking क्षेत्रातील अनुभव असलेल्याला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला जर सविस्तर माहिती पाहिजे असेल, म्हणजे वेतन किती आहे, वयोमर्यादा, ज्या काही इतर श श सविस्तर माहिती आपल्याला हव्या असतील तर त्या माहिती पाहिजे असतील तर वयाची अट तर आपल्याला मित्रांनो माहिती आहे की अठरा ते अडोतीसच आहे ओपनसाठी आणि अठराशे त्रेचाळीस ही अदर कॅटेगरीसाठी आहे, जनरली आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे आणि या ठिकाणी परीक्षा शुल्क वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या जर पाहिजे असतील तर तुम्ही खाली ज्या वेबसाईट दिलेल्या आहेत Sangli D C C bank dot C O dot in ही किंवा Sangli D C C dot com या दोन्ही वेबसाईटला भाग त्या ठिकाणी भे भा भेट देऊ शकता. ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख आहे सात मार्च दोन हजार एकोणीस ते बावीस मार्च दोन हजार एकोणीस आणि चार वाजेपर्यंत फॉर्म भरू शकता. तसेच परीक्षा शुल्क सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगलीच्या सर्व शाखांमध्ये सात मार्च दोन हजार एकोणीस ते बावीस मार्च दोन हजार एकोणीसपर्यंत कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस सुट्टीचे दिवस वगळता तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची जाहिरात आहे आणि पदं भरपूर सारी पदं आपल्याला चारशे पदांची संख्या आहे. ज्यांची कोणाची मित्रांनो या ठिकाणी फॉर्म भरण्याची म्हणजे ज्यांना फॉर्म भरण्याचा आवड आहे ते फॉर्म भरू शकतात आणि या ठिकाणी फक्त पात्रता आहे ग्रॅज्युएशन आणि M S C I T किंवा त्याला समकक्ष. तर मित्रांनो या संधीचा फायदा घ्या. काही शंका प्रश्न मत असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेट्ससाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.